सांगली लोकसभा निवडणुकीत अपक्ष उमेदवार खासदार विशालदादा पाटील यांनी लाखांची लीड घेतली आणि सांगली लोकसभा मतदारसंघात सर्वच ठिकाणी जल्लोष करण्यात आला. विशालदादा यांना विजयी करण्यात मिरजकर जनतेचा मोठा सहभाग आहे आणि लोकसभा मतदारसंघात 2 नंबरची लीड हे मिरजेतील मतदारांनी दिलंय. आज युवा नेते विज्ञानदादा माने तसेच हारुणभाई खतीब, रणजित देसाई, अर्जुन खोत, जयलाभ शेख यांनी मिरजकर जनतेचे तसेच सर्वपक्षीय नगरसेवकांचे आभार व्यक्त केलेत. याप्रसंगी हारुणभाई खतीब बोलताना म्हणाले, येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत आम्ही युवा नेते विज्ञानदादा माने यांच्याबरोबर राहणार व मिरज विधानसभेला विज्ञानदादा माने यांना लोकसभेप्रमाणे सर्व नगरसेवक मिळून निवडून आणणार. शहरी भागातील तसेच ग्रामीण भागातील जनता सुज्ञ असून येणाऱ्या विधानसभेला एक युवा नेता जो जनतेची कामे करेल, तसेच आता भरडला जाणारा सामान्य मतदार यांना एक सक्षम पर्याय म्हणून युवा नेते विज्ञानदादा माने हेच आहेत, असं यावेळी बोलताना हारुणभाई खतीब म्हणाले.
सांगली जिल्ह्याचे भाग्यविधाते वसंतदादा पाटील यांचे नातू म्हणजेच विशालदादा पाटील यांनी आज म्हणजे सिद्ध करून दाखवलेलं आहे की फक्त पैशाच्या वरती राजकारण होत नाही, कामावरती होतं आणि प्रेमावरती होतं. कारण की आज सांगली जिल्ह्यामध्ये जर त्यांना मताधिक्य मिळालं असेल तर ते 2 नंबरला मिरजेच्या जनतेनं त्यांना दिलेलं आहे. गेले 10 वर्ष सातत्यानं त्यांनी जे मिरजेमध्ये लोकांची आपुलकी आणि नाळ बांधली होती त्याचंच फळ आहे. हे फळ म्हणजे त्यांना बीजेपी असू दे, राष्ट्रवादी असू दे, काँग्रेस असू दे, आरपीआय असू दे, वंचित असू दे, हे सर्वच घटक पक्षाने त्यांच्यासाठी एकत्र येऊन केलेलं काम आणि त्यांच्यावरचं प्रेम हे तालुक्यातच नाही, जिल्ह्यातच नाही, तर महाराष्ट्र सोडून आज देशाच्या पातळीवर सुद्धा मिरजकर जनतेनं दाखवून दिलेलं आहे की मिरजकर जनतेनं जर एखादी गोष्ट प्रेमानं एखाद्यावर प्रेम केलं तर ते कितपत करतात. 2 नंबरचं मतदान म्हणजे शहर भागामध्ये तुम्हाला सांगतो 17,892 मतदान हे फक्त आणि फक्त मिरज शहरमधून त्यांना मिळालेलं आहे आणि टोटल मिरजेतून त्यांना 26,000चं मताधिक्य मिळालेलं आहे, जे की जिल्ह्यामध्ये 2 नंबरला आहे. एखाद्या अपक्ष उमेदवारावर एवढं प्रेम म्हणजे जर एखादा उमेदवार त्याला तिकीट डावललं आणि षडयंत्र करायच्या नादीमध्ये त्यांना उमेदवारी नाही दिली तर जनता कशा पद्धतीनं त्यांना चपराक मारून हकलपट्टी करते आणि असा उमेदवार लादून घेत नाही, हे मिरजकर आणि मिरजकरातली ही जी सर्व नगरसेवक घटक आहेत ह्यांनी दाखवून दिलेलं आहे की काम करणारा उमेदवार आम्हाला हवा आहे, ना की आमच्यावरती जबरदस्ती लादलेला. तसंच सर्वजण आम्ही इथं उपस्थित आहोत, सगळ्यांचं एकच म्हणणं आहे, इथून येणाऱ्या इलेक्शन्समध्ये मग ते महापालिका असू दे, जिल्हा परिषद असू दे किंवा विधानसभा असू दे, नुरा कुस्ती खेळणारा किंवा कोणत्याही प्रकारा लादलेला उमेदवार मिरजकर जनतेवरती कुठल्याही पक्षाने लादू नये. कारण की जर अशाच पद्धतीनं परत झालं साहेब, तर इथून पुढे मिरजकर जनता ही शिकलेली, सवरलेली आणि सुज्ञ आहे, कोणत्याही प्रकारे ऍडजस्टमेंट करणार नाही. ज्याची जागा योग्य ती जागा मिरजकर जनता दाखवल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे मिरजकर जनतेनं दाखवून दिलंय की आज भारताच्या लेवलला एखाद्याला जर प्रेम दिलं तर किती प्रमाणात देतात ते. त्यामुळं मिरजकर जनतेचं, आमच्या मायबाप जनतेचं, तसेच सर्व नगरसेवक बीजेपीचे असतील, काँग्रेसचे, राष्ट्रवादीचे, वंचितचे काही सदस्य आहेत किंवा आरपीआयचे आहेत, या सर्वांनी जे अतोनात प्रेम दिलं दादांसाठी ते खूप बहुमूल्य आहे आणि ह्या गोष्टींसाठी सर्वांचे मी हात जोडून तुमचे आभार मानतो. Thank you.
असून सुद्धा आम्ही आज वेळ आल्यानंतर, आज विशाल पाटलांचा विषय आल्यानंतर आम्ही सर्व ठरवलं की काय नाही, पक्ष बाजूला ठेवायचं आणि आज विशाल पाटलांचं काम करायचं. म्हणून आमचे जेवढे बी राष्ट्रवादीचे पदाधिकारी आहेत मिरजतले, ती पक्षाचं कुठलं काय हे ठेवलं नाहीत. सर्व जनता घेऊन, सर्व सामान्य कार्यकर्ता घेऊन, आमची ज्या ज्या भागातली कार्यकर्ते घेऊन आम्ही पहिल्यापासून विशालदादांच्या मागं आम्ही राहून आणि आमच्या या भागात मताधिक्य फुल लिडिंगनं आणलेलं आहे. आमच्या इथं 3 ते 3,500 लिडिंग आमच्या या वार्डाचं दाखवून दिलं आहे. आम्ही एवढंच बोलेन की ह्या मिरजचे अंत चांगल्या चांगल्या पुढाऱ्यांना कळालेलं नाही. दादाच्या पुढच्यापासून सुद्धा अजून कळालं नाही की मिरजचा काय आहे आणि काय नाही अंत. आणि आता हे लोकसभा तर संपली, विधानसभेला सुद्धा या मिरजचं काय अंत आहे आम्ही आता जे स्थानिक ज्या आमदार असतील त्यांना दाखवून देणार आणि आमचा पुढचा उमेदवार विज्ञान माने यांच्या मागं आम्ही सर्व ताकद लावणार आणि राहणार.